बळीराजाच्या कष्टाला मिळेल आणखी बळ.
अतिशय लोकाभिमुख आणि विकसित भारतासोबत विकसित महाराष्ट्र घडवण्याच्या दिशेनं 7 लाख कोटी रुपयाचा अर्थसंकल्प आज या ठिकाणी सादर झालेला आहे.
सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम, त्याचं प्रतिबिंब या आजच्या बजेटमध्ये उमटलेलं आपण पाहतोय.
म्हणजे विकसित भारत, विकसित महाराष्ट्र या सूत्रानुसार विकास चक्राला गती देण्याच्या करता हा अर्थसंकल्प यंदाचा महायुतीच्या सरकारने जनतेच्या समोर ठेवलेला आहे.
कृषी क्षेत्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान आणण्यासाठी 500 कोटी रुपयांची विशेष तरतूद करण्यात आली आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यासाठी 351 कोटी 42 लाख रुपये नियतव्यय. केंद्र शासनाच्या राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानाअंतर्गत 2,13,625 लाभार्थी शेतकऱ्यांना येत्या 2 वर्षांसाठी 255 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. राज्यातील बांबू उत्पादक शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी 4300 कोटी रुपये किमतीचा बांबू लागवड प्रकल्प राबवण्यात येणार आहे. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजना कायमस्वरूपी राबवण्यात येणार आहे. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाला तत्वतः मान्यता देण्यात आली आहे. जलयुक्त शिवार 2.0 अंतर्गत 5818 गावांमध्ये कामं करण्यात येणार आहे. शेत आणि पाणंद रस्त्यांच्या बांधणीसाठी बळीराजा शेत आणि पाणंद रस्ते ही नवी योजना राबवण्यात येणार आहे. याखेरीज शेतीसाठी दिवसा वीज पुरवठ्याकरता मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना, लहान सीमांत शेतकरी आणि कृषी नवउद्योजकांना केंद्रस्थानी ठेवून कृषी शेतमालाच्या मूल्य साखळ्यांच्या विकासाकरता 2100 कोटी रुपये किमतीचा माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्प राबवण्यात येणार आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून राज्य शाश्वत आणि उच्च मूल्य असलेल्या कृषी व्यवसायांचं केंद्र व्हावं यासाठी Maharashtra agri business network magnet 2.0 हा सुमारे 2100 कोटी रुपयांचा बाह्य सहाय्यित प्रकल्प राबवण्यात येणार आहे. अशा बळीराजाला बळ देणाऱ्या विविध योजनांची तरतूद या अर्थसंकल्पात केली आहे. नांदी आहे विकास पर्वाची. महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही.